स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आहे रविवार आणि सुट्टी, तर आम्ही जातो आहे आज सिंहगडला, कारण मला पुण्यात येऊन 10 वर्ष झाले, मी आणखीन सिंहगड नाही पाहिला होता. खूप वेळा संतोष जाऊन आले, पोरं पण जाऊन आले, पण मला वेळच नाही मिळाला जाण्यासाठी. तर आज आम्ही जातो आहे, मी, संतोष आणि श्रेया आणि श्रेयश, चौघंजण जातो आहे आम्ही सिंहगडला. तर तुम्हाला पण दाखवते मी कसा आहे आमचा पुण्यातला सिंहगड.
ये लवकर ये. हे उचल.
तर चला, फायनली आम्ही निघतोय आता सिंहगडसाठी.
नाही नाही, एक जमत नाही.
ऊन भरपूर आहे, तर आम्ही पाणी पण घेतलेलं आहे घरनं आणि स्कार्फ वगैरे पण घेतलेला आहे कवर करायला फेसला.
पप्पा, कुठे जायचं?
तानाजींच्या गडवर.
चला, ग्लास सेम टू सेम.
चांगलं दिसतंय.
आता ते जे काढले होते ना, हे नाही, आत्ता एक कोणतं तरी काय, हां, हे काढले होते बघ.
हे पण बडीच काय का? स्कार्फ कर ते पण दाखव.
स्कार्फ राहू दे, स्कार्फ.
एक मिनिट थांब. ते घाल बघू. किती मोठा त्या दिसत नाही. हा, ते गोल आहे का जरा वेगवेगळ्या स्टाईलवाले घालायचे.
बघा पप्पा.
हे छान आहे.
मोठं वाटायला लागलं का?
हां, लय मोठं.
पप्पा.
चांगलं दिसतंय.
पप्पा, मम्मीला हे वाला. हा मम्मी, मस्त वाटायला लागलं. लय मस्त लाग.
हे छान वाटायला लागलं बघा.
ते नाही हो पप्पा, ते मला.
इकडे इकडे बघ. अरे पी, जरा पण जागा नाही की.
हा पप्पा, आपण जायचं एकदा.
झालं हा,
ओ पप्पा, वॉटर पार्क.
वाव,
पार्क आहे.
Real water park.
Water
इथं वॉटर पार्क सारखं वॉटर पार्कच आहे मम्मी.
लय म्हणजे लय.
टावर पर्यंत जायचं आपल्याला.
मम्मी, धरून बसा. मोबाईल, मोबाईल पण जाईल, तू पण जाईल.
तसं मोड नाही आहे ग.
उतरायला पप्पा लय डेंजर उतरतो.
तुला नंतर न कळेल, आता नाही कळणार. चढ अजून वाढत जाते चढ. बघ
जेवढं चढवारील पप्पा. म्हणजे टाकाय कधीपासून मला परेशान करायला लागले. तिथं सपोर्टरचं दिलंय.
मग इथं पार्किंग अलाउड नाही आहे, माहितीये का?
मम्मी, मी तुझ्या हातात चिठ्ठी दिलती ना पार्किंगची, कुठे आहे ते?
घाटात.
आहे माझ्याकडे. तर फायनली आम्ही पोचलेलो आहे गडावर आणि आता वर जातोय वॉक करत, कारण इकडेच पार्किंग आहे. ह्याच्या पुढे गाडी नाही घेऊन जाऊ शकत आपण टू व्हीलर. खूप म्हणजे खूप उंचावर आलेला आहे. आम्ही तुम्हाला दाखवते इकडे. श्रेया, श्रेयश इकडे एक मिनिट. इकडून तुम्हाला मी दाखवते. खूप म्हणजे खूप मस्त व्ह्यूज आणि खूप लोक आलेले आहेत बघायला आज इकडे. तर खूप लोक आलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस सिंहगडाला इतकीच गर्दी असते.
ए चल.
खूप म्हणजे खूप लोक येत आहेत इकडे सिंहगड बघायला. मी तर पहिल्यांदा आली आहे बघण्यासाठी. खूप म्हणजे खूप मस्त आहे व्ह्यूज इकडचा आणि खूप छान वाटतोय. तर चला आज तुम्हाला दाखवते. माझा ब्लॉग पूर्ण बघा, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पण दिसेल. तर चाललोय आम्ही सगळेजण, मी, श्रेया, श्रेयश आणि संतोष. श्रेया पण, श्रेयाचा आणि माझा सेम सेम ड्रेस आहे. आम्ही दोघांनी सेम सेम ड्रेस घातलेला आहे.
श्रेया,
हाय.
पुढे बघ, पुढे बघ.
चढायच्या वक्त आता चालायला लागलो मला गाड्या आणि बस.
म्हणजे खूप पायऱ्या आहेत आणखीन. इतकं मी टू व्हीलरनं वर आलेलो आहे.
हे बाळा इकडे.
त्याच्या व्यतिरिक्त पण आणखीन खूप स्टेप्स आहेत आम्हाला चालत जाण्यासाठी.
हा, इकडे चल, इकडे पाहिजे.
सो आम्ही जातोय.
बिस्किट दाखवू नको, घेऊन जाईल ते.
पिलू, बिस्किट लपो.
दे दे ना तर खायला दे तर. तू दे, व्हिडिओ काढतो मी.
ಬಂದೆ ಅವ ನೋಡೋಕೆ ಬಂದವ.
दे दे दे.
दे त्याला बिस्किट दे. किती क्यूट असे मंकी आलेले तिकडे बघा. श्रेयाने आता बिस्किट दिलं, बिस्किट खातोय ते. खूप म्हणजे खूप क्यूट आहेत बघा.
झगडा नाही. दे ना. हे मोबाईल घेईल तुझा, ये.
तर खूप छान असे मंकी होते, बट ते मोबाईल वाढण्यासाठी जवळ येत होते, म्हणून मी मोबाईल ऑफ करून वर आलेली आहे.
अजून नाही आहे.
आणि ते बसलेले आहेत मंकी खालीच.
चल.
तर फायनली एवढे एवढे स्टेप चढून आलेले आहे आम्ही.
एवढ्या स्टेपनं काहीच नाही, अजून छोटासा स्टेप आहे.
हां, मस्त दिसतंय ना व्ह्यू?
हो, लोक चालत येणार आहे.
जबरदस्त.
तिथून दिसतंय. हो हो, तिथून
लोक चालत पण येतात वॉक करत. मी तुम्हाला दाखवते, कॅमेरा झूम करून तुम्ही बघा.
श्रेयस, ये बाळा इकडे. हळू ये इकडे, हळू ये. थांब.
तू हात पकड, तू हात सोडू नको अजिबात.
अजून भरेल होते ते किती गंध.
ते बघ, ते दीदी बघ कुठे चढले.
बाबा, मला बी देणार.
चला, हा चला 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 चला, नंतर नंतर.
तर इतकं ऊन आहे, इतकं ऊन आहे इकडे. आम्ही तर वॉक करत करत खूप थकलेलं आहे. आता फायनली पोचलेलं आहे. आता दाखवते तुम्हाला मी. पूर्ण गडावर आलेलो आहे आम्ही पूर्ण. तर फायनली आलो आम्ही गडावर आणि खूप छान असे इथे
हे हात नाही आला.
पुण्यातला फेमस आणि खूप म्हणजे खूप लोक येणारे ह्या गडावर. त्या किल्ल्याचं नाव आहे सिंहगड किल्ला, शिवाजी महाराजांचा इकडे गड आहे तो.
तोरणा दिसतो.
हो.
तोरणा दिसतो, इथं राजगड दिसतो, मध्ये प्रतापगड दिसतो. म्हणजे राज्य भुईकोट म्हणजे कुठलाच किल्ला आणि जिल्हा नाही. गड गेला की राज्य गेलं. तिकडे कधी मराठा, कधी मोगलांकडे, कधी अनेक गेलं. तर काही काळ आदिलशाहीचं राज्य होतं. नंतर औरंगजेबाने राज्य, औरंगजेब आदिलशाह
तर हे आजोबा सांगतायत सगळं इतिहास काय आहे काय नाही, या किल्ल्यामध्ये कसं घडलं होतं, काही सगळं आपण काय कुठे उभे आहे, इकडून काय आहे, सगळं काही आजोबा सांगतायत इथल्या पर्यटकांना.
निजामशाही आणि औरंगजेबानं आपली सत्ता पार प्रांतावर पोचवली इथपर्यंत. मग किल्लेदार होता बकम त्यांचा उदयभान
खूप म्हणजे खूप प्रमाणात पर्यटक आहेत इकडे किल्ला बघण्यासाठी.
रणशूर होता.
हमेशा इतकेच लोक असतात इथे.
अब्दाली 5 ते 1628 ते 1707 पर्यंत. 1707 मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला. 100 वर्ष, 100 वर्ष औरंगजेब जगला. त्यांना लाल किल्ला लाल झाला आणि लढता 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 तेव्हा या ठिकाणी वीरमरण आलं. दरार तीर्थी पडले आणि मग सूर्याजीने दोर कापला. 60 मावळा परतीला लागलेला. सूर्याजी गडबडला. सूर्याजी म्हणतो, मावळे का पळतायत? ताबडतोब सूर्याजी परतीच्या दोरावर गेला. त्या दोराला 60 मावळा परतीला लागलेला.
पापा,
दही खाणार आहे?
एक घ्या, एक घ्या.
आणून ठेवतो तुम्हाला. एक दही द्या, एकच द्या फक्त दही.
नाही, दोन दोन.
नाही नाही बाई.
पप्पा, तिथं काय आहे हात?
का हाय हाय.
तर आता खूप चालून चालून आम्ही थकलोय आणि आता बसलोय थोडंसं जेवायला.
होय का?
इकडचं पिठलं भाकर खूप मस्त आहे.
दादा, ग्लास घ्या.
ते दादा घेऊन येत आहेत जेवण आमच्यासाठी आणि आम्ही बसलेलो आहे सगळं.
पप्पा, त्याच्या आत जाऊन बघून ये.
पहिला चव घेऊन बघणार आहे कशी आहे. ऑफकोर्स चांगलं असेल. इथे खूप लोक बसलेले आहेत सगळे काही बघा. मस्त आहे, छान वाटायला.
एकच द्या, एकच.
बरं, खाऊन बघतो बघा मी किती माघारी.
हा, एकच द्या.
साखर.
साखर द्या.
जरा.
कितीला आहे?
30ला आहे.
हा.
मस्त आहे.
बस एक चमच.
बस, एक चमचा. हा.
काय पप्पा आहे?
मटका दही, मटका दही आहे, मटका दही.
दही आहे बेटा. मटका दही बघ मिळतो.
मलाई तर नाही आहे ना?
मलाई, अरे मलाईची पण गरज नाही ह्याच्यात.
घरचं दही असेल ना हे?
मला मला
मस्त ना?
मस्त आहे.
मस्त.
आजी गरम भजी आणलेले आहे. ठेचा लय मस्त असतं भैया हे.
हा.
हा, लय भारी.
खरडा असतो का ठेचा असतो ॲक्च्युली?
बाप्पा, मला पान.
दादा.
मस्त भजी आहेत, एक नंबर भजी.
काय झालं? या, ताट सांगितलं तर आलं नाही त्याने. नाही, लय वेळ झाला, सांगा ना जरा. मध्ये ते झटकले. हा, आता बरोबर. हम्म.
थांबा.
स्पेशल आणि माझं आवडतं पिठलं भाकर आणि वांग्याचं भरता, मटकीची उसळ, कांदा ठेचा, खरडा भात, भाकरी आणि पापड. सो मला हे सगळे वस्तू खूप आवडतात. ॲक्च्युली पिठलं भाकर माझं खूप फेवरेट आहे. तर चला, आता खाऊन बघू मस्त कसं आहे टेस्ट. स्नॅप टाकतो. तर मस्त जेवण झालं आणि आता आम्ही घेतलं आहे चॉकलेट पान.
खा खा ना पूर्ण.
बाबा, अँकर चीज खातो.
खूप मस्त होता पान, एकदम छान. तर चला, आता जेवण पण झालं छानपैकी आणि आम्ही पूर्ण गड पण फिरलो आणि आता जाऊ घरी परत. पाय दुखतायत चढून चढून. आता फायनली उतरतोय आणि जाऊ घरी. 4 वाजत आले. चढताना जितकं जास्त त्रास नाही झाला तितकं उतरताना जास्त पाया दुखत आहेत, कारण पायऱ्या खूप म्हणजे खूप मोठ्या मोठ्या आहेत. बघू शकता, सगळे उतरत येत आहेत वरून खाली. खूप छान व्ह्यू दिसतो इकडून पण. तर चला.
काय बेटा? हा, चल.
तर अजूनपर्यंत पण ते मंकी बसलेले आहेत. जाताना आम्ही काढले होते, तर येताना पण तुम्हाला मी जवळून फोटो घेऊन दाखवते. माहिती नाही मारेल की नाही ते.
काहीतरी खायला दे ना, तुझं फोटो काढतो मी. तुझ्या हातात ना दे त्याला खायला.
काय खायला काय येते?
मोबाईल घेतोय कसं पाय लावून बसलं.
तर फायनली झालं आमचं फिरून आणि आता आम्ही जातोय घरी, निघतोय आता इकडून. बाय.
लग्नाला जायचं.
तर फायनली फिरून आलो आम्ही. सिंहगड किल्ला खूप म्हणजे खूप मस्त आहे आणि खूप छान आहे गड, ते बघण्यासारखे आहे. तुम्ही पण सगळेजण एकदा जाऊन व्हिजिट करा तिकडे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. पाय दुखत आहेत आता अक्षरशः खूप. बस आता झोपून जातोय आणि ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं तुम्हाला पुण्यातील सिंहगड. बाय.